माझी खासदारकी 2.5 वर्षानंतर संपतीये, मी ठरवलं आहे यानंतर निवडणूक लढणार नाही असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. वयावरून सतत सवाल उपस्थित करणाऱ्या अजित पवार यांना त्यांनी टोले लगावलेला आहे. आपल्या वयावरती सतत सवाल विचारले जातात, मात्र लोकांनी तिथं पाठवलंय तर ते काम करू नको का, असा सवालही शरद पवारांनी केलाय. तर माझी
असं आहे की त्यांनी काय बोलायचं याच्यासंबंधी काही मी फारसं बोलू इच्छित नाही. अशा प्रकारे वयाचा हिशोब वगैरे काढलं हे त्यांना योग्य वाटत असेल तर ते करू शकतात. आता माझ्याच बाबतीचा विचार करायचा झाला तर मी पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये 1967 साली आलो. 1967 till today, not even one day's break, continuously. कधी विधिमंडळ असेल राज्याचं किंवा देशाची संसद असेल, त्या ठिकाणी मी काम करतो. आणि या सगळ्या काळामध्ये कधीही माझ्या सक्षमतेबद्दल, काम करण्याच्या पद्धतीबद्दल कधी विरोधकांनी सुद्धा फार विषय त्यांनी काढले नाही. आणि प्रश्न वयाचा आणि कार्यक्षमतेचा असेल तर अनेक लोकांच्याबद्दल मला सांगता येईल. साधी गोष्ट आहे, Morarjibhai Desai. Morarjibhai Desai at the age of 83 he was a prime minister. कर्तबगार होते, काम करत होते, त्यांच्यामागे लोकांचं बहुमत होतं आणि त्यामुळं अशा गोष्टी काढण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.